मॅसी फर्ग्युसन टाफे, जे आज 65 वर्ष झालं आपल्या भारतातील शेतकऱ्यांना सेवा देत आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या मशागतीमध्ये त्यांचं मोलाचं स्थान आहे. आज आपल्या कंपनीकडे 20 HPपासून 120 HPपर्यंत ट्रॅक्टर आहेत. या शेतकऱ्यांना डाळिंब, द्राक्ष, केळी, ऊस, तरकारी पिकं, रोपवाटिका, पॉली हाऊस, ग्रीन हाऊस याच्यामध्ये वेगवेगळ्या कामासाठी लागणारी सर्व व्हरायटी आपल्या कंपनीकडे, मॅसी फर्ग्युसन कंपनीकडे आहे.
नमस्कार, Solapur Times news आणि AR Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी मंगळवेढा मतदारसंघातील या ठिकाणी आंधळगाव येथे मोठी सभा या ठिकाणी संपन्न होते आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर खरं तर 20 ते 30 हजार लोक आता सध्या जमलेले आहेत. एकंदरीत आकडा हा यापेक्षाही वाढू शकतो आणि असं असताना या मोठ्या पटांगणात या ठिकाणी दोन ट्रॅक्टर खरं तर आकर्षणाचं केंद्रबिंदू बनत आहेत. एकंदरीत या ट्रॅक्टरबद्दल खरं तर मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातील विविध मतदारसंघातील आलेले शेतकरी आवर्जून माहिती घेत आहेत. या ट्रॅक्टरबद्दल अधिकची माहिती यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, नाव काय?
नमस्कार सर, माझं गणेश तोंडले नाव आहे. आपलं शोरूम आहे प्रगती ट्रॅक्टर्स मंगळवेढा आणि आपल्या कंपनीचं नाव आहे मॅसी फर्ग्युसन टाफे, जे आज 65 वर्ष झालं आपल्या भारतातील शेतकऱ्यांना सेवा देत आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या मशागतीमध्ये त्यांचं मोलाचं स्थान आहे. आज आपल्या कंपनीकडे 20 HPपासून 120 HPपर्यंत ट्रॅक्टर आहेत. या शेतकऱ्यांना डाळिंब, द्राक्ष, केळी, ऊस, तरकारी पिकं, रोपवाटिका, पॉली हाऊस, ग्रीन हाऊस याच्यामध्ये वेगवेगळ्या कामासाठी लागणारी सर्व व्हरायटी आपल्या कंपनीकडे, मॅसी फर्ग्युसन कंपनीकडे आहे. त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर 20 HPचा टू व्हील आहे, फोर व्हील आहे. त्यानंतर 5225 म्हणून 25 HPचा आहे शेतीची सर्व कामं करण्यासाठी. त्यानंतर 6028 मॅसी फर्ग्युसनचा आहे, तो बागेच्या सर्व कामांना चालतो. त्यानंतर ऊसाची मशागत करण्यासाठी तो एक नंबर मॉडेल आहे. तुमची 4 फुटाची ऊसाची जर सरी असेल तर त्याला भर लावायला एक नंबरचं काम केलं जातं. त्यानंतर आपला पुढचा मॉडेल आहे 6028. हा मॉडेल असा आहे की आपलं डाळिंब, द्राक्ष आणि ऊस या पिकाला किंवा जिरायत शेतकऱ्यांसाठी पेरणीला वगैरे एक नंबर चालतो. त्यानंतर येतो 30 DI आणि टापे. हा मॉडेल पण शेतीच्या सर्व पिकांच्या कामासाठी चालतो. त्याच्यानंतर पुढचा मॉडेल आहे 1035, 36 HPचा तो मॉडेल येतो. 1035 39 HPचा येतो. 1035 40 HPचा येतो. 241 हा 42 HPचा ट्रॅक्टर येतो. त्यानंतर 245 हा मॉडेल 45 HPचा येतो. 7250 हा मॉडेल 46 HPचा येतो. त्यानंतर 9500 इको हा 50 HP कॅटेगरीतला ट्रॅक्टर येतो. त्यानंतर ऊस वाहतुकीसाठी कंपनीने 8055 बॉस हा स्पेशल मॉडेल काढलेला आहे. आपण हा पाहू शकता. त्याची हाईट पण भरपूर आहे, वजन वाढण्याची कॅपॅसिटी पण भरपूर आहे. त्याला 35 टन माल अगदी इजी ओढतो हा ट्रॅक्टर. आणि ॲव्हरेजच्या बाबतीत मॅसी फर्ग्युसन ब्रँड हा सगळ्या ट्रॅक्टर क्षेत्रातील बाप आहे, असं याचं ॲव्हरेज आहे. त्यानंतर मेंटेनन्सच्या बाबतीत अजिबात ह्या ब्रँडला मेंटेनन्स नाही. अगदी आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आज 40 वर्ष 50 वर्ष झालं शेतकरी एकच मॉडेल वापरतात असा ब्रँड आहे, जेणेकरून ह्याला मेंटेनन्स नाही. आपण इतर ब्रँडचं जर बघितलं तर घेतल्यानंतर 6 महिन्यानंतर 1 वर्षानंतर ह्याचा मेंटेनन्स चालू होतो. पण मॅसी फर्ग्युसन ब्रँड असा आहे की त्याला झिरो मेंटेनन्स आहे आणि जुनी जाणती शेतकरी सांगतात असा हा मॅसी फर्ग्युसनचा ब्रँड आहे. तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये जर कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्याशी एक वेळ अवश्य संपर्क साधा. आपल्या हो
थोडंसं तुम्हाला थांबवतो. सगळे वैशिष्ट्य तुम्ही सांगितलेलं आहात, परंतु या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा कार्यक्रम आहे.
हो.
विकास निधींमुळे लोक भरभरून येत आहेत. 20 ते 30 हजार लोक आता सध्या आलेले आहेत आणि शेतकरी आतापर्यंत विचारत होते, परंतु जर एखाद्या शेतकऱ्याला विकत घ्यायचं झालं तर विकत घेताना जसं मोबाईल विकत घेताना बजाज फायनान्स वगैरे टप्प्याटप्प्यानं हप्त्या हप्त्यानं असते, तसं एखाद्या शेतकऱ्याला विकत घ्यायचं झालं तशी काय सुविधा आहेत का, त्याबद्दल काय सांगा?
छान प्रश्न विचारला बरं का तुम्ही. तर आपल्या शेतकरी बांधवांकडे पूर्ण पैसे तर नसतातच की ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी त्यांना फायनान्सची गरज असते. तर आपल्याकडे प्रगती ट्रॅक्टर्स मंगळवेढा या ठिकाणी आपल्याकडे 20 बँका आहेत, ज्या शेतकऱ्यांना अगदी कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देतात आणि सहजासहजी देतात, जेणेकरून त्यांना जास्त बँकेमध्ये हेलपाट वगैरे घालायची गरज नाही. फक्त शेतकरी बांधवांनी एकदा आमच्याशी संपर्क करा आणि आम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणून सांगा. तुमची बँकेची प्रोसिजर ही तुमच्या घरी येऊन आमचे बँकवाले करतील. तुम्हाला अगदी बँकेत कधीही जायची गरज नाही. तुमचा हप्ता वगैरे 6 महिन्यांनी येतो आणि तोही हप्ता आपल्याला आपल्या बँकेच्या अकाउंटवरती टाकला तर तो ऑटोमॅटिक कट होऊन जातो किंवा फोनपे, गुगल पे त्या माध्यमातून पण आपण पाठवू शकतो. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावी वाटते, आपल्या मंगळवेढा तालुक्यासाठी आपले आमदार समाधानदादा आवताडे यांनी भरपूर निधी उपलब्ध करून दिला आहे. भाग हा आपला ड्राय आहे, दुष्काळी भाग आहे, त्यासाठी एक आशेचा किरण म्हणून उपसा सिंचन योजना आणलेली आहे आणि ह्या योजनेवरती आपला पूर्ण तालुका एवढा खुश आहे. तुम्ही सर्व ठिकाणी पाहू शकता, अगदी एखादी यात्रा भरल्यासारखी गर्दी या कार्यक्रमाला झालेली आहे. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उर्फ भाऊ, भाऊच म्हणतात ना, हा देवा भाऊ, हे पण आज येणार आहेत आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी आज आपली मंगळवेढा नगरी आणि पंचक्रोशी किंवा आसपासच्या तालुक्यातील मंडळी अगदी एखाद्या यात्रेसारखी गर्दी करू लागलेली आहे. आणि इथं आल्यानंतर त्यांना आपल्या मंगळवेढ्याच्या प्रगतीमध्ये एक मोलाची साथ आमचं मॅसी फर्ग्युसन कंपनी पण देत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या विकासामध्ये मोलाचं योगदान करत आहे.
निश्चितपणे बघू शकताय की आषाढी वारीला कशी गर्दी असते तशी गर्दी मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातील आंधळगाव या ठिकाणी झालेला आहे. एकीकडे जरा कॅमेरा फिरवा, पोलिसांचं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी चोख बंदोबस्त या ठिकाणी पोलीस बांधवांकडून करण्यात आलेला आहे आणि एकंदरीत या ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असल्यामुळं या ठिकाणी शेतीशी सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे असणारा ट्रॅक्टर किंवा बैलजोडी असते. या कंपनीकडून या ठिकाणी प्रदर्शन भरवल्यासारखंच अतिशय स्तुत्य असा उपक्रम. खरं तर अशा राजकीय कार्यक्रमामध्ये अशी ही भेटत नाहीत किंवा अशी उपक्रम पाहायला भेटत नाही, परंतु या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य शेतकऱ्यांना सोयीचं असणारं ट्रॅक्टर या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहेत आणि एकंदरीत याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विकत घेता यावं आणि चांगल्या पद्धतीची स्कीमा या कंपनीकडून देण्यात येणार आहेत अशी सगळी माहिती आपण पाहिलो. तुम्हालाही घ्यायचं असेल तर मंगळवेढ्यातील या ठिकाणी येऊन तुम्ही संपर्क साधू शकताय.